हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवलेले आहे जे आपण लटकनची आत्ता ट्रेंडिंगमधली लेस आहे ना, तर ते मी घरीच बनवणार आहे. तर त्यासाठी बघा हे मी अशा आकाराचे आणि या कलरचे मी मणी घेतलेले आहेत, मोठे मणी. आणि छोट्या साईजमधले जे आपण पोती सा पोतीला असतात ना बघा, आपल्या काळी जी पोत असते आपली गळ्यातली, त्याला जे वापरतात ना, तर हे बघा तशा आकारातले मी हे मणी घेतलेले आहेत गोल्डन कलरचे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर म्हणजे तुम तुम्हाला जो आवडत असेल ना तो कलर तुम्ही इथं घेऊ शकता. तर आता ही कशी तयार करायची ना मी तुम्हाला दाखवते. तर माझा जो गोल्डन साडीवरचा ब्लाऊज होता ना त्याला मी ही लेस बनवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथं साधी जी लेस असते ना आपली ती लावून घेतलेली आहे आणि त्याच्याखालीच आता मी हे जे लटकन आहेत ना छोटे ते बनवणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला एक पातळ आकार म्हणजे पातळ ह्याची आहे ना सुई घ्यायची आहे, कारण मणी त्याच्यामध्ये आपले छोटे जे आहेत ना ते गेले पाहिजेत. तर हे बघा अशा पद्धतीने मी बनवणार आहे. तर खूप सोपं आहे, तुम्हीही बनवू शकता आणि नक्की एकदा ट्राय करा, कारण ही ले लेस आहे ना ती खूप महाग असती. तर आता बघा हा धागा आहे ना हा असा याच्यामध्ये लेसमध्ये घालून घ्यायचा आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या म्हणजे मी म्हटले ना की तुम्हाला जर लांब हवे असतील तर तुम्ही हे मणी जास्त घालू शकता. तर मी इथं सात सात मणी घातलेले आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने मणी घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये सुईमध्ये आणि खूप छान होती ही लेस. तुम्ही एक खरंच घरी एकदा नक्की ट्राय करा, कारण आपण आहे ना हे असं म्हणजे आपल्याला काहीतरी वेगळं शिकायला पण मिळतं आणि आपले म्हणजे पैसे पण नाही का वाचतात. तर आता हे बघा मी इथं सात मणी ओवून घेणार आहे आणि कशा पद्धतीने करायचे ते तुम्हाला दाखवते. तर तुम्ही घरी हे नक्की ट्राय करू शकता. तर इथं बघा मी आता मणी घालून घेत आहे आणि अशा प्रकारची लेस आता ट्रेंडिंगमध्ये आहे, त्यामुळं म्हणजे नाही का ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळं आपण आपल्या ब्लाऊजला असं वाटतं नाही का आपण पण तयार करावं. तर हे बघा आता मी हे मणी कसे घालून घेतलेले आहेत. तर काय काय मणी बघा काही छोटे ह्याचे असतात, तर हे थोडंसं इथं आपल्याला हे करून घ्यावं लागतं, नाहीतर बऱ्यापैकी होतं व्यवस्थित. आता हे सुईमध्ये बघा अशा पद्धतीने घालून घ्यायचे मणी. आता याच्यानंतर ना आपल्याला घालायचा आहे मोठा मणी. तर मी या साईजचे बनवले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. तर आता इथं मी मोठा मणी बघा हा जो आहे हा मणी मी आता ओवून घेणार आहे आणि म्हणजे कशा पद्धतीने पॅक करायचं मी तुम्हाला दाखवते. तर आता हा मोठा मणी घातल्यानंतर ना पण पुन्हा आपल्याला एक छोटा मणी जो आहे ना गोल्डन कलरचा तो छोटा एक मणी पुन्हा घालून घ्यायचा आहे. तर हे बघा आता हा मोठा झाला. तर आता याच्यानंतर ना एक छोटा मणी हे बघा मी दाखवते तुम्हाला. तर आता एक छोटा मणी घालून घ्यायचा आहे, ओवून घ्यायचा आहे. आता हा ओवून घेतल्यानंतर ना सुई कशा पद्धतीने आपण पुन्हा माघारी घ्यायची ते दाखवते मी तुम्हाला. तर हा जो छोटा मणी आता घातलेला आहे ना तो मागे ओढून घ्यायचा. आता बघा मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करा. तर हे अशी तयार झालेली आहे लटकन. तर आता आपण काय करायचं आहे दाखवते की छोटा मणी जो लास्टला घातलेला आहे ना तो मागं ओढून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीनं. तर आता हा मणी ओढून घेतल्यानंतर ना पुढचं जे आहे म्हणजे मोठा मणी त्याच्या पुढचे जे छोटे मणी आहेत हे बघा त्याच्यातून सुई पुन्हा माघारी घालून घ्यायची आहे. तर हे बघा हा गॅप दिसत आहे तुम्हाला. तर मागं जो मणी आहे तो मागं घेऊन घ्यायचा आहे छोटा, आणि हे मोठा मणी आणि पुढचे मणी याच्यातून अशा पद्धतीने सुई आपण अशी ओवून घ्यायची आहे. तर हे बघा आणि वरती काढून घ्यायची हे बघा अशा पद्धतीने. आणि काही गुंता होत नाही काही नाही, खूप छान लटकन तयार होती लेसच्या खाली. तर हे बघा जशा पद्धतीने दाखवत आहे तशाच पद्धतीने तुम्हीही करा. तर हे बघा आणि आता सुई फक्त पुढे ओढून घ्यायची आहे. धागा घेताना तुम्ही जरा म्हणजे छोटाच घ्या, अगदी आपण मोठा घेतो ना हात शिलाईला वगैरे तसा घेऊ नका, म्हणजे मोठा म्हणजे असा लांब, तर म्हणजे गुंता होणार नाही त्यासाठी सांगते. तर हे बघा अशा पद्धतीने आता ओढून घ्यायचं आहे आणि फायनल लुक मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने होत आहे ते. तर हे बघा मी जवळून दाखवते तुम्हाला किती सुंदर दिसत आहे. तर आता हे काय करायचं आपण फ-, फक्त आहे ना हलू नये म्हणून पॅक करून घ्यायचे. तर आता हे बघा सुई पुन्हा लेसमधून खाली हे करून घ्यायची आणि ही जी आपण बनवलेली आहे ना लटकन तर ती अशी हलू नये त्यासाठी काय करायचं, पॅक कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर आता हे बघा हे पा खाली सुई घालून घेतल्यानंतर ना जे आपण लटकन तयार केली आहे ना तर त्याला, अ, दोन्ही साईडने बघा आता म्हणजे या साईडने घ्यायचे त्या धागा जिथे लटकन केलेली आहे तिथं, आणि परत त्याच्यावरून दुसऱ्या साईडला आपण खाली, अ, सुई घ्यायची आहे. म्हणजे कसं ती लटकन अशी वरती पलटी होत नाही बाहीच्या साईडला. तर आता बघा ही स्ट्रेट राहते एकदम. हे अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचे आणि खाली मग गाठ मारून घ्यायचे. तर हे बघा अजिबात वरच्या साईडला अशी फ-, हे होत नाही, फोल्ड होत नाही. किती सुंदर झालेले आहे तुम्ही बघू शकता आणि तुम्ही अशी घरी नक्की ट्राय करा. तर ही, अ, लटकनची लेस तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.